चैत्र शुद्ध नवमी म्हणजे श्रीरामनवमी कशी साजरी करायची ते बघूया. रामनवमीच्या दिवशी केलेल्या पूजेला विशेष महत्त्व आहे आणि शुभ मुहूर्तावर आणि श्रद्धेने केलेली पूजा फलदायी ठरते. श्रीरामनवमी ही दुपारी बारा एकोणचाळीस पर्यंत आपण पूजा करू शकतो. श्रीरामनवमीच्या दिवशी पवित्र मनाने भगवान रामांची मूर्ती किंवा फोटोसमोर ध्यान लावून दिवसभरात कधीही नऊ वेळा एक श्लोकी रामायणाचं पठण केल्यास संपूर्ण रामायणाचं पठण केल्याचे पुण्य मिळते. तसेच आपल्यावर प्रभू श्रीरामांची कृपा व्हावी म्हणून काही काही प्रभावी मंत्र जप करावे. ते मंत्र आहेत ओम श्री रामाय नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास मनोइच्छित फलप्राप्ती होते. श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. आणि तिसरा मंत्र आहे ओम दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शक्य असेल तर अकरा माळी केला तरी चालेल.